नमस्कार मित्रांनो, वरखेड देवी या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पैठण ते रामडोहपर्यंत वरखेड देवी पालखी सोहळा पाहणार आहोत. आणि या ठिकाणी पालखी महाराणा प्रताप चौक म्हणजेच स्टँडच्या जवळ येथून कहारवाडा येथे थोडा वेळ थांबणार आहे आणि त्यानंतर पालखीचे आगमन शेवगावकडे होईल. पैठणहून आईला निरोप देण्यासाठी येथील भाविक भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणे गर्दी केलेली येथे दिसून येत आहे. आईची पालखी नेण्यासाठी 3 दिवसापूर्वीच भाविक भक्तांनी पैठण येथे भरपूर प्रमाणात गर्दी केलेली होती आणि आज आईला निरोप देण्यासाठी सर्व भाविक भक्त येथे एकत्र आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, कहार समाज मंदिरासमोर येथे आज येथे दर्शनाकरिता थोडा वेळ पालखीला थांबवले आहे. आता या ठिकाणाहून पैठण ते शेवगाव हे अंतर 30 किलोमीटर असून या ठिकाणाहून पालखी शेवगावच्या दिशेने निघणार आहे. आणि या ठिकाणी उन्हाचा तडाखा जास्त असल्या कारणाने सेवेकरी हे घामाघूम झालेले दिसून येत आहे. या ठिकाणाहून पालखी निघाल्यानंतर खानापूर, तळणी घोटण आणि शेवगाव असा पालखीचा क्रम असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आई लखाबाईची पालखी पहाटे 2 ते 3 दरम्यान रामडोह येथे पोहोचली आहे. या ठिकाणी सकाळची 6:30 वाजले असून भाविकांनी येथे भरपूर प्रमाणात गर्दी केलेली दिसून येत आहे. आणि आता पालखी येथून गोदावरी नदीकाठी जाणार आहे. 60 ते 70 किलोमीटर प्रवास करून आज पालखी रामडोह येथे आली होती आणि यानंतर पालखी आता गोदावरी नदीकाठी जाणार आहे. महालक्ष्मी देवी म्हणजेच वरखेड देवी यात्रा दरवर्षी चैत्र पौर्णिमेनंतर 5 दिवसांनी भरते आणि याच दिवशी येडेश्वरी देवीची यात्रा देखील असते. मित्रांनो, सकाळचे 7:15 वाजत आहे आणि आता पालखी ही रामडोह येथे गोदावरी नदीकाठी आलेली आहे. तुम्ही येथे लाईव्ह बघू शकता आणि या ठिकाणी देखील भरपूर गर्दी भाविक भक्तांनी केलेली आहे.
या ठिकाणी पालखीसाठी उंचवटा बनवण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात येथे पालखीचे आगमन होणार आहे. तुम्ही येथे पाहू शकता. गोदावरी नदीकाठी भरपूर अशा प्रमाणामध्ये येथे गर्दी झालेली दिसून येत आहे. या ठिकाणी जवळपास एक तास पालखी थांबेल आणि यानंतर पुन्हा वरखेडकडे पालखी मार्गस्थ होईल. मित्रांनो, हा संपूर्ण गोदावरी नदी परिसर आहे आणि हे पाण्यामध्ये जे मंदिर दिसत आहे ती महानुभाव पंथांची मंदिरे आहेत. ढोल, ढोलकी आणि झांज याच्या गजरामध्ये आईचे भक्त आईला प्रसन्न करण्यासाठी येथे जस गायले जात आहे.
या ठिकाणी महालक्ष्मी देवीची आरती झाल्यानंतर पालखी वरखेडकडे मार्गस्थ होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू